ओळखा पाहू यांची नावे काय? चित्रात काय काय दिसत आहे ते आपण पाहायचं आहे, त्याचे निरीक्षण करायचं आहे आणि त्यांना काय म्हणतात ते आपल्याला लिहायचं आहे. चित्रामध्ये आपल्याला एक नदी दिसत आहे. नदीमध्ये पाणी आहे. नदीच्या काठावर झाड आहे. झाडावर फळे आहेत, पाने आहेत. झाडाच्या खाली फुले दिसत आहेत, फुलपाखरे आहेत, डोंगर आहे. डोंगराच्या आड सूर्य आहे, आकाशात ढग आहे. असे वेगवेगळे चित्रात आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत. त्या गोष्टींचे आपल्याला निरीक्षण करून त्यांची नावे आपल्याला लिहायची आहेत. तर चला आपण पुन्हा एकदा चित्राचे निरीक्षण करून त्यांची नावे लिहूया. एक, नदी. दोन, पाणी. तीन, झाड. चार, पाने. पाच, फळे. बाकीचे चित्रात तुम्हाला काय दिसत आहे ते मला कमेंट करून तुम्ही सांगा.